विकास आघाडीचा वारे पंजा, वारे पंजा, बोल भारत माता की. बळवंत भाऊ तुम आगे बढ़ो, वारे पंजा.
मध्ये एक बाहेरून आलेला राजा होता आणि तो स्थानिकांवर खूप अन्याय करत होता. स्थानिक लोकांनी त्या राजाचा सर्वनाश केला आणि त्या दिवशीपासून शक राजा म्हणून होता, त्या दिवशीपासून गुढी उभारली जाते. आज देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाहेरचे आलेल्या लोकांचा आम्ही सर्वनाश करणार आहे आणि महाविकास आघाडीची विजयाची गुढी या ठिकाणी
महाविकास आघाडीचा.